हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope सगळे ठीक आहात आणि इकडे सुद्धा सगळं मस्त आहे. तर हा आहे Sunday Special Vlog. म्हणजे आता मुलं एवढे बिझी झाले आहेत, अगदी स्कूल सुरू झाली, स्टार्ट झाली आणि मुलं झाले आहेत बिझी. तर हे बघा, आता आज संडे असल्यामुळे सगळे मुलं आलेली आहेत आणि जवळपास आजूबाजूची सुद्धा सगळी मुलं आलेली आहेत आणि मस्तपैकी ती पार्किंगमध्ये खेळत आहेत. आता पार्किंगमध्ये झालं त्यांचं खेळून, तर इथे आता झाडाजवळ छान झुला बांधलेला आहे, तर त्या झुल्याजवळ छान गारवारा येतो आहे, तर तिथे खेळत आहे आणि एक एक जण आणखी येतच आहे आणि खूप मस्त हवा आहे सुरू आणि सोबतच छान वाटत आहे. आणि मुलं खेळत असले की खरंच छान वाटतं, म्हणजे त्यांना एक दिवस मिळतो आणि त्यातल्या त्यात खूप मजा करतात. बघा मी ए, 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 तू डान्स कर बरं ते वाला, ते हा डान्स कर चांगला करते.
कोणता? कर रे भाऊ.
कोणता आहे मामा म्हणे त्या दिवशी?
त्याचं गाणं म्हण बरं.
कोणता कोणता?
ए डोक्या, ए डोक्या, एक गाणं म्हण बरं.
एकटाच म्हणे.
हा पिऊ, गाणं म्हण. हा.
ए
पिऊ.
सानू हाय म्हण.
त्याचे फोटो काढू. तो फक्त बस दोन दोन चार. त्याला हा.
तर हे बघा, अशा प्रकारे मस्त मुलं इथे खेळत होती आणि लहानापासून मोठी सगळीच होती जवळपास मुलं. आणि त्याचबरोबर आमच्याकडे सुद्धा गेलेली होती लाईन, त्याच्यामुळे आम्ही सुद्धा बाहेर बसलेलो होतो. कामं जवळपास सगळी झालेली होती. ही बघा, ही सर्वात लहान आहे इथून असं म्हणू शकतो, आणि सानू, या दोघी लहान आहे आणि बाकी सगळे मोठे मोठे मुलं आहेत. म्हणजे मुलं मुली सगळेच मोठे मोठे म्हणण्यापेक्षा आता आहेत आणि खेळत आहेत मस्त, बॅट बॉल असो की काही असो. त्यानंतर मग आम्ही संध्याकाळी आम्ही केला ते म्हणजे आम्ही संडे स्पेशल केला फ्रेंडनी, फक्त मैत्रिणी होतो इथे आणि जवळ आमची सगळ्यांची मुलं होती, तर जेंट्स कोणीच नव्हतं, सगळ्याजणी मैत्रिणी आणि आपापल्या मुलांना घेऊन आलेले होते. तर आम्ही म्हटलं चला एक दिवस असाही म्हणून छान सगळ्यांनी मिळून पार्टी केलेली. तर पार्टीमध्ये बघा, आमची आहे संडे स्पेशल पार्टी, तर ती बिर्याणीशिवाय काही कंप्लीट होऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही फक्त ठेवली बिर्याणी आणि बिर्याणीसोबत होतं मठ्ठा. तर बिर्याणी तर अतिशय टेस्टी झालेली होती, सर्वांनी मिळून बनवलेली, पण मात्र मी फक्त बघत होती आणि व्हिडिओ घेत होती. बाकी आम्ही दोघी तिघी फक्त होतो अशा ज्यांनी जे उशिरा आले होते आणि लवकर गेलेत, बाकी सगळेजणी जवळजवळचे असल्यामुळे सगळ्यांनी मिळून बनवलेली आणि पण मात्र मजा भरपूर आली. मला जायची घाई होती, बाकी तर सगळ्यांनी खूप मजा केली, मस्त डान्स वगैरे केला. मला थोडंसं दूर होतं घर, तर त्याच्यामुळे मी लवकर लवकर केलं आणि लवकर मी माझ्या घरी वगैरे गेली. पण मात्र हे बघा, सगळ्या फ्रेंड आहेत आणि मस्त एन्जॉय करत आहे. तर खरंच असाही एक दिवस असावा मैत्रिणीमध्ये घालवायचा. फॅमिलीमध्ये रोज असतो, सोबत मुलं तर असतातच आणि मिस्टरांना सगळ्यांनी आपापल्या घरी बिर्याणीसोबत घेऊन गेलेले होते. तर अशा प्रकारे तर हे बघा, ही आहे पिंकीताई, हिनी बनवली होती बिर्याणी आणि अतिशय टेस्टी झालेली होती. सोबत ह्या ताई आहे साईडच्या, त्यांनीसुद्धा बनवलेली होती, म्हणजे मिळून मिसळून बनवलेली होती. आणि बघा इथे चिकन ऑलरेडी दिसत आहे तुम्हाला, म्हणजे इथे कोंबडी वगैरे आहे. तर खूपच सुंदर, म्हणजे इथे बाहेरचं दृश्य एवढं छान होतं. आणि सोबत यांच्याकडे यांनी पोसलेल्या कोंबड्या वगैरे सुद्धा आहेत तिथे. आणि आम्ही बाहेर केलं, त्यांचं अंगण खूप मोठं आहे आणि अंगणातच मस्तपैकी गार वारा घेत आजूबाजूने हिरवंगार झाडे होती तिथे. हे बघा, या दोघी गप्पा गोष्टी करत आहे, फक्त दुसरं काही नाही. या फक्त गप्पा करायसाठी आलेल्या होत्या आणि मी व्हिडिओ घ्यायसाठी आलेली होती. बाकी सगळं कोणी सामान आणून दिलं, कोणी बिर्याणी केली, तर अशा प्रकारे सगळ्यांनी काही ना काही केलेलं. तर शेवट तर सगळ्यांनीच काही ना काही करू लागलेच, म्हणजे कोणीच असं बसून नव्हतं. पण अशीही मजा येते एक दिवस. आणि इथे कृतिका मजा घेत आहे, माहीत नाही ती कोणाची घेत आहे, ते काहीतरी म्हणत आहे. तर अशा प्रकारे सुरू आहे. ही आहे अश्विनी. आणि आता इथे झालं होतं आमचं, म्हणजे चिकन वगैरे झालेलं होतं शिजवून वगैरे, राईस वगैरे झालेला होता. फक्त ते आता एकत्र करून दम द्यायचं होतं बिर्याणीला. तर आता त्या छान देत आहेत. आणि बघा किती मोठा गंजा आहे तो. तर हे बघा, इथे फक्त हात लावायला सगळेजण जात आहेत. तर म्हणजे करू सगळेजण लागत आहे, एका अर्थाने मजाकीने बोलण्याची गोष्ट वेगळी, पण खरंच करू सगळेजण लागत आहे. आणि इथे सुरू आहे, मुलं एकी साईडने मुलं खेळत आहेत आणि इथे करण्यापेक्षा बोलणं जास्त सुरू आहे. म्हणजे काही ना काही थोडंसं बोलून. आणि खरंच छान होतं. म्हणजे उजेडामध्येच आम्ही बिर्याणी बनवलेली, पण पाहता पाहता रात्र होऊन गेलेली आणि रात्रीबरोबर थोडंसं वेळही झालेला. पण खरंच अंगण वगैरे इतकं मोठं होतं, त्यांच्या अंगणातच असं वाटत होतं बसावं, म्हणजे घरातसुद्धा जायची इच्छा होत नव्हती, एवढं सुंदर त्यांचं अंगण होतं. आणि खूप मस्त कार्यक्रमाची मजा आली. तर हे बघा, ही आहे बिर्याणीच. आणि असे ते पाडत आहेत लेअर. तर म्हटलं दुरून दाखवण्यापेक्षा तुम्हाला आता बिर्याणी दाखवतच आहे, तर अगदी जवळून दाखवावी. तर आता मी सॉरी <laughs> मी नाही, तर जे बनवत होते त्यांनी सगळ्यांनी मिळून इथे बिर्याणीची एक एक लेअर टाकत आहे. म्हणजे खाली बिर्याणी टाकली आपली, सॉरी चिकन टाकलं, त्याचबरोबर चिकनचा मसाला आणि सोबतच कांदे तळलेले, पुदिना, सांबार असं. तर ह्या ताई आहेत यांच्याकडेच बिर्याणी. तर शुभांगी नाव आहे, ताई म्हणण्यापेक्षा ते बरोबरच असल्यामुळे आपण नावच सरळ नाव घेते मी. तर ते आहे तिचं घर आहे. आणि हे बघा, पाहता पाहता आम्हाला रात्र होऊन गेलेली. रात्र झाली, तिच्या घरी एवढे सुंदर झाडं होती आणि मी अगदी झाडाच्या साईडने माझा मोबाईल ठेवून दिलेला. आणि मग मी पण म्हटलं चला आता इथे नाचत आहे तर आपण नाचू तर नाही, पण निदान उभं तर राहू, म्हणून मी कॅमेरा ठेवून दिलेला आणि सॉरी मोबाईल ठेवून दिलेला. आणि समोर जाऊन मी सुद्धा उभी झालेली होती. अंधारामध्ये तर काही दिसत नव्हतं, कोण दिसत होतं कोण नाही दिसत होतं अशा प्रकारे. आणि इथे फुल डीजेचा आवाज सुरू आहे. डीजेच्या आवाजाबरोबर जे दिसत आहे ते दिसत आहे. कृतिका माहीत नाही काय काय म्हणत आहे, तर मला ते अजूनही समजत नाही आहे. आणि हे बघा झाड होतं, तर झाड थोडंसं अलगद कोणीतरी साईडला केलेलं. हा आयू बघा, आयू इथे मस्त मस्ती करत आहे. हा आहे अश्विनीचा मुलगा, हा सुद्धा आहे. तिकडे यांचं वेगळंच सुरू आहे. आणि पाहता पाहता रात्र झाल्यामुळे इकडे डान्स करण्यावाले तर डान्स करतच आहे, मात्र मग मी म्हटलं मला खूप वेळ होत होता, तर मी मग जेवायला घेऊन घेतलेलं. मुलांना वाढलं, मुलांना वाढल्यानंतर लगेचच मी सुद्धा जेवले आणि जेवण करून मी टिफिन घेऊन मिस्टरांना घरी आले.
कारण मला त्यांचं घर थोडंसं दूर होतं. आणि त्याचबरोबर मग मी येऊन जस्ट झोपले आणि मग डायरेक्ट आपला ब्लॉग मी सकाळीच स्टार्ट केलेला. तर हे बघा, हा मस्त संडे छान गेलेला.
तर हाय फ्रेंड्स, बघा आज वाजले आहे सकाळी सकाळी, सकाळचे वाजले आहे 6:30 आणि 6:30 वाजता आयु कधी न अभ्यास करणारा अभ्यास करत आहे. हो बघा, आज सूर्य कुठून निघला तर बाहेर पाहते जाऊन. आणि मी जात आहे गाडी शिकायला, सोबत भाजीपाला आणायला. सकाळचे 6:30 वाजताच आमच्याकडे भाजीपाला मिळतो होलसेलमध्ये, तर आता तिथे जाऊन घेत आहे. आहे काहीतरी करत बघा 6:30 आणि आयु आहे अभ्यास करत एवढे बुक्स घेऊन, कारण रात्री केला नाही त्याच्यामुळे. आणि मी जात आहे गाडी शिकायला. तर हे बघा, यांनी आज काय ड्युटीवर.
तर मिस्टर काय आज ड्युटीवर गेले नाही आणि सकाळी सकाळीच मग त्यांनी म्हटलं की चल आता आपण गाडी शिकूया. तशी फोर व्हीलर थोडीशी येते, थोडीशी नाही येत असं म्हणू शकतो. म्हणजे सिटीमधनं नाही जमत आणि असं सरळ रोड असेल की नेते मी. तर अशा प्रकारे सुरू आहे. आणि इथे आमच्याकडे बिलकुल हा छोटासा रस्ता आहे, त्याच्यामुळे मिस्टर इथून काढून देतात आणि इथून काढून जेव्हा मेन रोडला आम्ही लागतो तेव्हा ते माझ्या हातात देतात. आणि अशा प्रकारे आता आम्ही निघालो आहोत गाडीमधनं मस्तपैकी. म्हणजे सकाळी सकाळी छान वारा येत आहे आणि छान वाटत आहे गाडी शिकायला. म्हणजे गाडी शिकायला म्हणण्यापेक्षा गाडी म्हणजे बसायलाही असंही म्हणू शकतो, कारण छान गार वारा येतो आहे आणि सकाळ सकाळचं तर खरंच खूप सुंदर वातावरण आहे. आणि अगदी थोडा थोडा बारीक बारीक असा पाऊससुद्धा येत होता, म्हणजे अगदी असं थोडा थोडा, तर तुम्हाला काचांवर वगैरे दिसत असेल, पण मात्र आपल्याला गाडी शिकायची होती. आणि कसं सकाळी सकाळी गर्दी फार कमी असते, तर त्याच्यामुळे मग ते म्हणतात की चला, यांनी म्हटलं की चला आता आपण सकाळी सकाळी गर्दी कमी असल्यामुळे आपण सकाळीच गाडी शिकू. आणि त्याचबरोबर सिटीमधनं थोडंसं चालवायलाही सोपी जातं, कारण सकाळी जास्त ट्रॅफिक नसते. नाहीतर सिटी म्हटलं की कसं होतं की गाडी लगेचच इकडून तिकडून कुठूनही गाडी येऊन जाते, टू व्हीलर फोर व्हीलर काहीही असो, सायकल असो, तर अगदी चालणेवाले लोकंसुद्धा मध्येच येऊन उभी राहतात. तर अशा प्रकारे असते. तर त्याच्यामुळे अगदी थोडं सकाळी सकाळी गेलं की थोडंसं गाडी शिकायला आपल्यालाही त्रास कमी होतो आणि भीतीसुद्धा वाटत नाही, कारण लोकांची रहदारी ये जा कमी असते. अगदी 6:30चा हा व्हिडिओ आहे, तर त्याच्यामुळे लोकांची ये जा तशीही कमी होती. 8च्या नंतर भरपूर गर्दी होऊन जाते, कारण मुलांची स्कूलचा टाईम एकच होतो. म्हणजे मुलांची पॅरेंट्स लोकांची असो किंवा ऑफिसवर जाणाऱ्या लोकांची, ड्युटीवर जाणाऱ्यांची, सगळ्यांची गर्दी होऊन जाते. आणि सिटीमधनं म्हणजे चंद्रपूर काही खूप मोठी सिटी नाही आहे किंवा खूप छोटी नाही असं म्हणू शकतो. तर तिथे त्याच्यामुळे थोडंसं अगदी सकाळी सकाळी निघालं की थोडंसं गाडी शिकायला बरं होतं. आणि आता मग म्हटलं पेट्रोलही नव्हता, तर यांनी काय केलं, पेट्रोल वगैरे भरून घेतलेला. तर आम्ही अगदी पेट्रोल पंपवरच येऊन थांबलेलो आहोत.
आणि इथपर्यंत मी गाडी आणलेली, पण मी काही व्हिडिओ काही हे केला नाही, कारण इथं गर्दी कमी होती. मात्र मग इथून मी थांबवलेली आणि मग त्यांनी थोडंसं पेट्रोलच्या जिथे पेट्रोल भरतात तिथे आतमध्ये त्यांनी घेतली, कारण आजूबाजूनी लोकं असतात आणि कुठेही लागू नये यासाठी म्हणून मग त्यांनी घेतलेली. आणि ते बघा बाहेर जाऊन पेट्रोल भरत आहे, मी अगदी गाडीमध्येच बसून आहे. आता ते पेट्रोल वगैरे भरतील. आणि इथे कसं आहे, जिथे आपल्याला फोनपे वगैरे करायचं आहे तर ते साईडने पेट्रोल भरावं लागतं आणि डायरेक्ट तुमच्याजवळ जर कॅश असेल तर पेट्रोल दोन जागी भरून मिळतं, म्हणजे कुठूनही दोन जागीन भरून मिळतं. असे पेट्रोलचे 3 स्टँड आहेत, 3 स्टँडपैकी 2 स्टँडमध्ये पैसे देऊन पेट्रोल भरायचं आहे, म्हणजे पैसे तर सगळीचकडे द्यायचं आहे, पण मात्र फोनपे एका साईडलाच चालतं आणि दोन साईडला चालतं फोनपे, एका साईडला चालतं फोनपे. तर अशा प्रकारे त्यानंतर बघा आम्ही मार्केटमध्ये गेलेलो, थोडंसं भाजीपाला आणलेला. आणि त्यानंतर आज होता सानूचा फर्स्ट डे होता, तर त्यासाठी म्हणून मग आम्ही सानूकडे गेलेलो होतो. तर वरती बघा मी आता गेली होती म्हणजे वरती, सानूला आज फर्स्ट डे तिच्या स्कूलचा होता, तर त्याच्यामुळे म्हणजे लाईफमध्ये पहिल्यांदा जेव्हा आपण स्कूलमध्ये जातो तर ती मजा काही वेगळीच असते आणि त्यासाठी म्हणून आम्ही दोघेही जणं गेलेलो होतो. म्हणजे थोडीशी गाडी शिकली, गाडी शिकल्यानंतर मग घरी आले, भाजीपाला वगैरे घेतला, घरी आले. घरी आल्यानंतर सानूकडे जाऊन भेटून भेट दिली तिला आणि त्याच्यानंतर मग घरी आलं. घरी आल्यानंतर कामं वगैरे सगळी झालेली आणि जस्ट आता निवांत बसलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगत चला, आवडेल तर लाईक, सबस्क्राईबसोबत शेअर करायला विसरू नका आणि असेच माझे ब्लॉग बघत चला. तर चला फ्रेंड्स, हा व्हिडिओ बोलता बोलता शायद आणि मी टाकतपर्यंत आपले 1000 सबस्क्रायबरसुद्धा पूर्ण होतील, तर आपण त्याचासुद्धा आपण वेगळा केक कटिंग करूच, तो व्हिडिओ नक्कीच येईल. तर त्याचबरोबर तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटले तर नक्की सांगा. तर बाय, भेटू आपण अशा छानशा ब्लॉगमध्ये. बाय.